ओम नम शिवाय हर हर महादेव कहाणी सोळा सोमवारची एक आपलं आठपाठ नगर होतं त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं एके दिवशी काय झालं शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आली सारीपाठ खेळू लागली डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीनं गुरुवाला विचारलं त्यानं शंकराचं नाव सांगितलं म्हणून पार्वतीला राग आला गुरुवाला तिनं कोड्या होशील म्हणून शाप दिला तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या पुढे एके दिवशी काय दिसलं देवळी स्वर्गाच्या अप्सरा आल्या त्यांना गुरव कोडाने भरलेला पाहिला आणि त्याला कारण पुसलं गुरवानं गिरजेचा सा शाप सांगितला तेव्हा त्या म्हणाल्या की भिऊ नको घाबरू नको तू सोळा सोमवाराचा व्रत कर म्हणजे तुझं कोड जाईल म्हणजे तुझं कोड जाईल गुरव म्हणाला हे व्रत कसं करावं अप्सराने सांगितलं की सारा दिवस उपवास करावा संध्याकाळी अंघोळ करावी शंकराची पूजा करावी नंतर अर्धा करा शेर कणिक घेऊन त्यात तूप गुळ घालावा व ते खावं त्या दिवशी मीठ खाऊ नये याप्रमाणे सोळा सोमवार करावे सतरावे सोमवारी पाच शेर कणिक घ्यावी त्यात तूप गुळ घालून चुरमा करावा तो देवळात न्यावा मग भक्तीनं शंकराची पूजा करावी नंतर चुरम्याचं नैवेद्य दाखवावा पुढे त्याने पुढे त्याचे तीन भाग करावेत एक भाग देवाला द्यावा दुसरा भाग देवळी ब्राह्मणाला वाटावा किंवा गायी चारावा तिसरा भाग आपण घरी घेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावं असं सांगून त्या नाहीशा झाल्या पुढे गुरुवानं ते व्रत केलं गुरवाचं कोळ गेलं पुढं काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आली पार्वतीनं गुरुवाला कुष्ठरहित पाहिलं तेव्हा तिनं गुरवायला विचारलं की तुझं कोड कशानं गेलं गुरुवाने सांगितलं मी सोळा सोमवारचं व्रत केलं त्यानं माझं गेलं पार्वतीला आश्चर्य वाटलं तिनं आपला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून असं व्रत केला तिनं आपला गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून असं व्रत केलं समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच पार्वतीला येऊन भेटले तेव्हा दोघांना आनंद झाला त्यानं आईला विचारलं आई आई मी तर तुझवर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा भेटीची इच्छा झाली याच कारण काय पार्वतीनं सोळा सोमवारच्या व्रताचा सा महिमा सांगितला पुढे कार्तिक स्वामीनं हे व्रत केलं त्याचा सोबती फार दिवस देशांतराला गेला होता त्याची वयाची सहज रस्त्यात भेट झाली पुढं कार्तिक स्वामीनं हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं त्यानं लग्नाचा हेतू मनात धरला मनोभावानं सोळा सोमवारच व्रत केलं समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला फिरता फिरता एका नगरात काय चमत्कार झाला तिथल्या चमत मुलीचं लग्न लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते राजानं मंडप चांगला सुशोभित केला होता लग्नाची वेळ आली राजानं हत्तींच्या सोंडेत माळ दिली हत्तीन माळ ज्याच्या गळ्यात घालील त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता तिथं आपला हा ब्राह्मणही मौज पहावयास गेला होता पुढं कर्म धर्म संयोगानं तीमान हत्तीनीनं ह्याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली त्या दोघांचं लग्न लावलं व नवरा बायकोची बोलवण केली पुढं काय झालं राजाची मुलगी मोठी झाली तशी नवरा बायको एके दिवशी खोलीत बसली असता बायकोनं नवऱ्याला विचारलं की कोणत्या पुण्यानं मी आपल्यास प्राप्त झाले ते मला सांगा त्यानं तिला सोळा सोमवारांच्या व्रताचा महिमा सांगितला त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरिता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व हे व्रत ती करू लागली असा तिला सुंदर मुलगा झाला तसा तिला सुंदर मुलगा झाला तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं की कोणत्या पुण्यानं मी तुला प्राप्त झालो तिनं त्याला व्रताचा महिमा सांगितला त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली तो व्रत करू लागला व देश पर्यटनाला निघाला इकडे काय चमत्कार झाला फिरता फिरता हा एका नगरात गेला त्या राजाला मुलगा नव्हता एक मुलगी मात्र होती तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर व गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी आणि राज्यही त्यालाच द्यावं असा त्यानं विचार केला अनायासे या पुत्राची गाठ पडली राजाने त्याला आपल्या घरी आणलं कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसविलं इतकं होत आहे तो या ब्राह्मणाचा सतरावा सोमवार आला ब्राह्मण पुत्र देवळात गेला घरी बायकोला निरोप पाठविला की शेर कणकेचा चुरमा पाठवून दे राणीनं आपला थोरपणा मनात आणला चुरम्यास लोक हसतील म्हणून एका तपकात पाचशे रुपये भरून ते पाठवून दिले चुरमा वेळेवर आला नाही व्रतभंग झाला म्हणून देवास राग आला त्यानं राजाला दृष्टांत दिला तो काय दिला राणीला घरात ठेवशील तर राज्यात राज्यास मुकशील दारिद्रन पिडशील असा दृष्टांत दिला पुढे दुसऱ्या दिवशी ही गोष्ट राजानं प्रधानास सांगितली तो म्हणाला महाराज हे राज्य तिच्या बापाच आपण असं करू लागलो तर लोक दोष देतील ह्याकरिता असं करणं अयोग्य आहे मग उभयतांनी विचार केला व तिला नगरातून हाक हाकलून हा लावलं पुढं ती दिन झाली रस्त्यानं जाऊ लागली जाता जाता एका नगरात गेली तिथं एका म्हातारीच्या घरी उतरली तिनं तिला ठेवून घेतलं खाऊ पिऊ घातलं पुढं काय झालं एके दिवशी म्हातारीनं तिला चिपटी विकावयास पाठविलं देवाची गती विचित्र आहे बाजारात ही चालली मोठा वारा आला सर्व चिपटी उडून गेली तिने येऊन म्हातारीला सांगितलं तिनं तिला घरातून हकलून लावलं तेथून ती निघाली ती एका तेल्याच्या घरी गेली तिथं तेल्याच्या घागरी भरल्या होत्या त्यावर तिची नजर गेली तसं त्यातलं तिला घालवून दिलं पुढं जाऊ लागली जाता जाता एक नदी लागली त्या नदीला पाणी पुष्कळ होतं पण हिची दृष्टी त्यावर गेल्याबरोबर सर्व पाणी आठवून गेलं पुढे जाता जाता एक सुंदर तळ लागलं त्याच तिची दृष्टी गेली तसा पाण्यात किडे पडले पाणी नासून गेलो रोजच्या सारख तळ्यावर गोवारी आले नाचक पाणी पाहून माग परतले गुरढुर ताणलेली राहिली पुढं काय झालं तिथं एक गोसावी आला त्याने हिला पाहिला कोण कोटची म्हणून सगळी हकीकत विचारली तिनं सगळी हकीकत सांगितली गोसाव्यानं हिला धर्मकन्या मानली आपल्या घरी घेऊन आला तिथं राहून ही कामधंदा करू लागली तशी जिकडे तिकडे हिची दृष्टी जाऊ लागली जा दृष्टी त्यात किडे पडावे काही चिंचा आपोआप नाहीशा व्हाव्या व अंतर्दृष्टी लावली हिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आहे असं समजलं व ते नाहीस केल्याशिवाय हिची दृष्टी चांगली होणार नाही असं ठरविलं मग त्याने शंकराची प्रार्थना केली शंकरांनी सोळा सोमवारच व्रत करायला सांगितलं व आपण अंतर्धान पावले पुढं गोसावेन हिच्याकडून सोळा सोमवाराच व्रत करावी तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला हिच्या नवऱ्यास हिच्या भेटीची इच्छा झाली त्यानं चोहीकडे दूध शोधास पाठविले शोधता शोधता ते इथं आले गोसावेच्या मठात राणीला पाहिलं तसे जाऊन त्यांनी राजाला सांगितलं त्याला मोठा आनंद झाला राजा प्रधान सुद्धा राजा प्रधाना सुद्धा गोव्यास गोसाव्याकडे आला गोसाव्याला साष्टांग नमस्कार घातला वस्त्र प्रावरण देऊन संतोषित केलं गोसावी म्हणाला राजा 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 ही माझी धर्मकन्या मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतली होती ती तुझी स्त्री आपले घरी घेऊन जा व चांगल्या रीतीनं पाणी ग्रहण करून सुखानं नांद राजानं होय म्हटलं आणि गोसाव्याला जोडप्यानं नमस्कार केला व राणीला रा घेऊन आपल्या नगरी आला मोठा उत्सव केला दान दक्षिणा देऊन दे। ब्राह्मण संतुष्ट केले राजा राणीची भेट झाली आनंदाने राज्य करू लागली तस तुम्ही करा ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी गायीच्या गोठी पिंपळांच्या पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण श्री स्वामी समर्थ ओम शिवाय हर हर महादेव